हा बाई पिंके, मी काय म्हणतो, तू पडू देतो सरळ आणि जाय तू तर शाळेत जाय. शाळेत राहू हे नको करू, शाळेत उशीर नको करू. जाय ते राहू दे तसंच, काही घर नाही. मी टाकतो झाडाले पण टाकतो आणि इकडले ती कोटी भरायची राहिली, ते पहिले कोटी भरतो हा, आणि मग टाकतो झाडाले पाणी. जाय बरं तू शाळेत, शाळेला उशीर नको करू माय बाई. त्या घरच्या धंद्यानं काय अडलं?
अहो आजी, काही नाही, आलाय ना, नवीन झाड आणले ना काल, त्याला टाकलं.
आता मी का त्याला टाकत नव्हती काय? बरं केलं, बरं टाक. कोणाच्या दारून आणलं बाई ते?
माझ्या मैत्रिणीच्या दारून. तिच्या घरी लय मोठे आहेत, मस्त फुलं येतात आजी त्याले, लय मस्त फुलं येतात, मोठं मोठं फुलं येते ना, 8 दिवस फुलं राहते. मग मी म्हटलं दे मला उलशी डांग, ते म्हणे डांग जगते म्हणे. मग तिने दिली मला डांग. आता काय माहित, त्याला रोज पाणी देत जाय, जगली पाहिजे ना ते.
असं काय? बरं बाय, हो मग घालतो ना पाणी. पाणी घालायला काय, नाहीतर या बाकीच्या झाडाला घालाच लागते ना, त्याला बी घालतो. जाय तू तयारी करतो शाळेची. हा पिंके, कवा ते नाश्ता किस्तीले काय काय केलं तो डब्याले?
काय माहित, आत्यानं केलं.
कोण तुला का भूक लागली का? माय भूक लागणारच नाही. रात्री काय माय गोष्ट जेवली मी भाजीच्या का इकडे पाहू पाहून दौडी इकडे पाहू पाहू, काय माय पुरा पटा स्वयंपाक नाही केला गेल्या. हा काय माय भूक नाही झाली राती? काय भाजी केली माय, चव नाही त्याले.
मामी, मग मला डब्यासाठी आत्यानं काही ना काही केलं असेल ना. चला तुम्ही नाश्ता करून घ्या त्याचा.
हो बाई, उलचक खातो बाई, जरसा पोटाला आधार. तसे काही मले भूक नाही लागली, पण घरी नाश्त्याची सवय आहे ना पिंके. तुला तर माहिती आहे आमच्या घरी रोज नाश्ता असते. तुमच्या घरी करत नाहीत वाटे नाश्ता. <laughs> स्टँडर्ड लोक करतात. अडाणी म्हणजे गावातले एवढं काही लय लोक नाश्ता करत नाहीत, <laughs> स्वयंपाकच करतात. खर्च खर्च वाढते ना, नाश्त्याचं न्यारं, जेवणाचं न्यारं, तेल साखऱ्या किराणा काय नाही वाढत माय बाई. <laughs> म्हणून लय लोक नाश्ता करत नाहीत. पण मले बाई बिना नाश्त्याचं भागतच नाही बाई. <laughs>
नाही मामी, आमच्याही घरी असते, लय खेप असते नाश्ता. पण मग आता आजी आत्या काय काय करीन, बाबूचं करीन, आईचं करीन का ते नाश्ता करत बसतील? मलाच तर डबा द्यायला करा लागते म्हणतातच.
त्या उलच्या पोरीला तरी कळते. मग तुला एवढा नाश्ता पाहिजे तर जाणं कर ना मग. पोहे आहेत, रवा आहे, जा उपमा कर, पोहे कर, समदेले कर आणि समदेले दे. हे माय का साजरं लागते का लोकांच्या घरी तसं तसं चुलीजवळ जाण करा? मी नाही करत नाही बाई. देव पिंके, तो डब्यातलंच देऊ सक. लोकांच्या घरी जाऊन तसं तसं चुलीजवळ जाऊन करणं साजरं नाही लागत, पण उलशाक लेकराच्या डब्यातलं खाणं साजरं लागते इले. दिवस नाही निघाला तर अंगाला पाणी नाही, तोंडाला पाणी नाही, खाणं घरी नाही दिवस निघाला की खातच असते. हे बाई सुषमा ना जती जाईन ना तर ती निरा फजितीच करते बाई, आणि मा नाकच कापते बाई. जती ते सरमही लागते मले. कायच म्हणत असतील त्या सतूबाई, काय सून आहे माय, थय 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 निरा. काल त्या पाचीच्या पूजेच्या वागती हिच्या जण बुळ टेकलं नाही तर मुखाट्याने हिच्या जण बसणं झालं नाही, बडबड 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 भाटावानी. मा का पुरी कानाला नाही काही नाही, काल आली इकडे दारात सकून सकून तो येऊ पडते. कानाला नाही बांधलं काही नाही, असं हिंडत असतात का बोली बाई ना? आणि नाही साडी काय घातली? मा म्या म्हटलं वहिनी येलाय, साजरं नाही लागत म्हणून घातली. कहू अव सव्वा महिना जे कपडे घातले ते फेकूनच द्या लागत असतात. हे नाही काय घातली आहे बाटोड्याची काही बी. तुम्ही काहीच पाहत ना बाई आजकालच्या पोरी. आणि अशी ओली बाई अशी बिना कानाले नाही काय नाही अशी हिंडत तरी असते माय बाई. अव कानात वारं भरलं की तू बिमार पडशील ना, त्या लेकराला बिमार पडशील. कोणी म्हणेन बा इकडे पाहिल्यावर की ओली बाई नाही म्हणून. होय अंदर पहिले खाई निरा माय बाई.
अव जातो मी, पण ते वहिनीला नाश्ता पाहिजे तर देणं तिला नाश्ता करून. ते वहिनी काय कुठची माटरगावची पाहुणी नाही, आ काय कुठची कलेक्टरी नाही, तिला काय करता येत नाही का? हा ननदच्या घरी आली ना आयत्यासारखी हेंटे ती बसते ती बसते. ननदच्या घरी आली तर काय धंदा करू नाही का तिले? जाय होय बरं तू अंदर पहिले, तिचं नको नांदी लागू. होय अंदर. आणि कानाले बांध, कानाचं कोण सोडलं वा? आणि बाबू कुणाच, बाबू कोणाजवळ आहे? लेकराला एकटं टाकत असतात मी ना. हा काय माय बाई, माय चालली ना. काय करते बाई हे मीना निरा होई रे होईनी, जशी काही काही तिले कळत नाही. चालली तशीच. नई साडी घातली, मोहिनी आहे, वहिनी आहे तर कोणती हे आहे. थांब पिंके, मी देतो. सुषमा बस घंटाभर तुला नाश्ता करून देतो मी.
आजी मला डब्यासाठी आत्यानं गोबीची भाजी आणि पोळी केली ना, त्यातली देतो ना.
राहू दे पिंके, त्या डब्याची गोबीची भाजी न पोळी तूच नाही डब्यात देतात ना आतेबाई करून. आतेबाई साजरा ना उपमा करा, उपमा रवा भाजा मस्त आणि उपमाच करा बरं, लय दिवस झाले नाही. म्हणजे उपमा तर आपण हमेशा खातो, पण आता एवढ्यात केलाच नाही आपल्या घरी. <laughs> करा मग साजरा उपमा. त्यातलं उन्हाशी बसतो बाई, भलकसं हिव असते बाई, दुपारून ऊन तपते, सकवून हिव पडते. काय बाई हे वातावरण ऐकू येत नाही बाई निरा. करा आतेबाई उपमा. पिंके ने तुझा डबा, काय होता डब्यातलं खाऊ मी. उन्हात बसतो बाई जरासं. काय माहिती पाणी टाकून दे. नळ आला का वा? माहिती उतू चाललं ना. हा मग बदलतो पाईप, त्या टाकीत टाकते त्या बाजूच्या. काय बाई पाहुण्याली मुक नाहीत बसू देत. पाहुण्याला कोणी धंदा सांगते? मै सासू तर लयच आहे, तिला तर वाटते तिच्या पोरीच्या घरी जो आला तो कामालाच लागला पाहिजे. तू कर काम, तो पोरीचं घर आहे, मी कायले करू? मी एकुलती एक भावजय हाव, मी कायले पाईप बदलू? बदला बदला, हा पाईप बदला. मला काही माहित नाही बाई कोणत्या कोटीत टाका लागते आणि कोणत्या टाकीत टाका लागते तर. अव का तो हातात का काकण बांधेल आहे का? तो पाईप उचल आणि त्याच्या बाजूनच तरी जाय ना, रिकामी कोटी त्यात टाकून दे. मा तूच बदल ना बिचारे, काल त्या वहिनीच्या नादी लागतं. जाऊ दे ना, ते आत पारून चाललीस ना नाहीतरी. जाय बर पिंके, तू जाय जाय होय, ते मामीला नको सांगू धंदा, ते अजून तमाशा करीन. जाय बाई पिंके, पिंके जाय बाई, पाईप बदल तेवढा जाय. माय आजी त्या मामीसाठी नाश्ता करते.
हो मामी राहू द्या, मी बदलतो.
हा हो बदल, मी कुठे बदलतो माय, मला कुठे काय माहित आहे. <laughs> जाय भर, पाणी भरा लागते नाही, भर मग जाय पाणी भरून शाळेत जाय. तू ही बाय बाई आता मायचं बाय तीन पण तुला करायला लागू राहिलो. <laughs> जाय माय बदल पाईप. काऊन काऊन तिला काय करायला लागते? ते काय करून राहिली? मा मावा याले पाय बर मा, याने शी केली वाटते, पाय बर मा. काय करा बाई, हे माय मुकी राहत नाही, जाऊ दे ना म्हणा माय, तिला बोल दे ना काय बोलली तर. तर बाई आपल्याला बाई माय तर काय बाय तीन पण बाई माय अंगाशी लागू देते की नाही माय भावचं आहे काय सांगा. मनोरले म्हणतो दुपारून चाललाच आहे बापा तू, राहू दे आम्हाला सुकानं. काय झालं बाबू, नाही एवढ्या गोष्टी सुचून राहिल्या आज तर बाई, लयच गोष्टी येऊन राहिल्या बाई. अन कोणाच्या सावली पडली मग एवढी गप्पेल? काकू कुठे गेली? ते गप्पेल काकूची सावली पडली. काकूही गप्पेल, आनंदही गप्पेल. आईले नाही येत एवढ्या गप्पा. ते काकून गप्पेल करून ठेवल्या. निरा गोष्टी निरा गोष्टी, मला नाही येत ना गोष्टी. हा तू सांग गोष्ट, कोणती गोष्ट सांगते मग बाबू? हो गोष्टी करायला लागतात. काकूला सांगतो मी, काकू जवळ जाय बरं, काकू जवळ पोतच भरेल आहे गोष्टीचं, दिवस रात्र गोष्टी सांगते ते तुले, तेही थकत नाही आणि तूही थकत नाहीस.
<laughs> महाराजा दुष्ट ना लाग बाई कोणाची. आ? मस्त मस्त कपडे घातले, मस्त कपडे घातले बाप्पा. बाई तू झोपली? बाय बरं दीदी कशी झोपते. आणि तुला काय रे गोष्टी करायला लागतात? हा, सगळ्या घरात लक्ष ठेवावं लागतं तुला आहे ना, झोपा लागत नाही. कोण काय करते, कोण कुठे गेलं, सगळं लक्ष ठेवावं लागते बाबूले. बाई पाय बरं कशी शहाण्यासारखी झोपते. तू कोणी झोपत नाहीस का हो? <laughs> निजला नाही का? याला होती गुण बसली का? माय मच्छर डोसतील ना त्याले. हा नाही मच्छर नाही, गुड नाईट लावला ना आजची. <laughs> कुठे गेलता तुम्ही? कुठे नाही, होती होती बसेल. हो माय, ते माहित आहे ते पुष्पा, पुष्पाच्या पोरीची फारकती झाली व. ओय बाई, त्याच्यात तर चांगलं होतं म्हणतात, फारकती कुठे झाली? झालं झाली म्हणजे वाच्याच्या काय सांगितले आता लढे सांगा म्हणे, एवढा खर्च केला म्हणे पोरीच्या लग्नात, लय सादर केलं व पोरीचं लग्न मस्त केलं ना बाई. आणि सांगा आता काय माहित आता 15 दिवस तरी झाली, 15 दिवसात असं काय झालं अशी ना? काय बाई निरा आजकाल तर काही आहे बाई बाई. हा 15 दिवसात सांग बरं काय झालं, काय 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 होत होतं त्याचं तिकडे काय आहे म्हणतात बाई. कसा बदमाश बोलायचा, पहिले काही सांगायला काय झालं त्याले? हा उगाच पोरीचं जीवन वाया गमावलं ना, हा? उगाच तिला बठ्ठा लागला ना आता दुसरपणीचा. हा बापाचा खर्च वाया गेला तो न्यारा. हा किती मनस्ताप आहे आता माय बापाले म्हणा, त्या पोरीले म्हणा. हा असं जीवनाचं मातेरं करू नाही बाई कोणाच्या लेकी बाईचं, पाप लागते म्हटलं. हो का हो मम्मी? पाव चांगली आहे हो सरोज, किती मस्त आहे, साजरी आहे हो. पोरगीत काहीच दोष नाही. हा, पोरगी साजरी आहे, मांग गॅरंटी घेते तिची समजा गाव. पोरगी साजरी आहे, तोच बाजिंद्या बोळ्याचा बदमाश आहे. मग त्याला होत असे तोंड काय करायचं सवय तर पहिलेच करायला लागत होतं. चांगल्या पोरीचं जीवन काय वाया गमावलं. इले तर म्हटलं म्या पुष्पाले, म्हटलं साजरं कोर्टात खेच म्हटलं त्याले, सबन खर्च मागून घ्या, अन सबन हे मागा म्हटलं पैसा, त्याशिवाय फारकती देऊच नका म्हटलं त्याले, हरामखोर. पण हे लय गरीब आहेत ना व, आता तुला माहित आहे पुष्पा तिचा नवरा किती गरीब लोक आहेत, लढते तशीच ते. म्हटलं लढून काय करतं आता, पडला म्हटलं पाला अशा निडंग्या संग तर काय करशील सांगा म्हणे. आते बाई 15 दिवस नाही झाले म्हणे पोरीले लग्न लागलं म्हणे, एवढं साधा खर्च केला म्हणे, समजा हे झालं म्हणे, अन असं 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 आता म्हटलं मग गेले म्हणे दिस नको फारकती, येऊच नको ती, तू तर मारते म्हणे. मग सांग काय करावं पोरीनं आता, का जीवन जाऊ दे तीन पोरगी. गेले म्हणे तिचे बाबा आणायला तिले आता, आता फारकती देतो म्हणतात म्हणे. सांग बाई आ, असं ऐकलं की आपल्याला तर बाई जीवाला भेव लागते. हा किती बदमाश झालं आता, किती बदमाशपणा झाला, लय बदमाश लोक आहेत बाई जगात. हो मम्मी का बरं मला माहिती नाही त्या, मला तर काल त्या काकू दिसल्या होत्या पण काही बोलल्या नाहीत. आता तुला काय सांगते होते काही, आता बसली तर सांगे मले. काय बाई हो याचा बाप नाही आला अजून? याचे बाबा सुनंदा ताईच्या घरी गेले. ओय माय काय नाही मग सांग, घरून गेला तर सांगून नाही गेला. पाय म्या शेवड्या करून आणल्या दिल्या असता तिले. हा नाही मलाही त्यांनी तिकडून फोन केला 2 वाजता, सुनंदाच्या घरी चाललो असं म्हणत ते. असं का काहून गेला माय साजरा, म्हणजे काही म्हणजे चांगला आहे ना असं भेटीले म्हणूनच गेला ना? बुड्याची तब्येत गिबेत नाही नाही चांगला आहे ते, त्यांनी काम नाही केलं का घरात, kitchen चं काम केलं ना काही, तर जातो मला देतो मग पाहून असं म्हणत. हो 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 सांगे ना. हो ते स्वयंपाक ते आपल्या घरच्या सारखं केलं ना ते टाले. <laughs> हो ते केलं म्हणे. बरं गेला बरं गेला पाहायले. मग भाऊ आला पाहायला तर कोणी बहिणीले वरी किती माय मग.
हो म्हणून गेले मग पाहायला. आता उशीरच लागतील, उशीर झाला तर थांबते नाही म्हणत, ते म्हणत उशीर झाला तर थांबील म्हणत, नाही तर येतील रात्रीचे. आले ते तर म्हणा रात्री थांब म्हणा, रातभर का बहीणच्या घरी राहू नये. बरं गेला वा, फार चांगलं. पण घरून सांगून गेला असता तर मी दिलं असतं जसं काही पुडकं पाडकं बांधून. आता पोरीच्या घरी गेला तर रिकाम्या हाताने तसं जाणार नाही म्हणा तो, त्याला कळती तेवढं, पण दिलं असं घरून काही तर अजून चांगलं. बाई मोहिनी तुला सांगतो, त्या मनानं माझ्या दोन्ही जवळ लय साजरे आहेत बरं बाई. हो लय साजरे आहेत बाई, तो मुंबईवालाही मस्त आहे बरं बाई. हा आणि सुनंदाच्या घरचं काम लय साजरं आहे. असं जगात ऐकलं की बाई आपली तशी छाती धडधड करते, असे जर निडंगे नशिबी आले तर काय करावं माय. हा <laughs> नाही हो मम्मी, काही बोलता का? नाही तसं नाही, चांगलं आहे सगळं. आपण चांगलं तर जग चांगलं. काय नको म्हणू माय, ते म्हणतात त्यात नाही पुरत. आता पुष्पाच्या पोरीनं काय माय 15 दिवसात येले का लाता मारल्या काय? हा काही नाही रा, पाय बरं ते पोरीचं जीवन बरबाद नाही झालं काय? पापच म्हणावं तिचं आणि तिच्या मायबापाचंही. आपलं बाई पुण्यच म्हणावं माय. काय म्हणतं बाई आता, हा असं लोकांचं ऐकले कसं वाटते माय, आपण तर लय पुण्यवान बाई, साजरे भेटले बाई सोयरे. काय रे गोंड्या, काही झोपा गिपा लागत नाही काय? बापाची वाट पाहतं का? <laughs> आजी काय म्हणते, काय म्हणते आजी? काय बाई गोटी करते, काय बाई गोटी करते, डीट काढत जाय व रोज संध्याकाळी डीट काढत जाय. कोणाची नाही पण माहित लागत असेल मनात आले डीट. <laughs> आजीची डीट नसते लागत पण आजीच लाड करते. आजीची डीट लागते का बाबूले? हा जाय आजी जोड. नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या, मी याच्या आबाला वाढून देतो ना माय. पण याच्या बाबाचं कसं आहे माय, भाकर तुकड्याचं काय येते नाही येत, कसं काय आहे, फोन लावून द्या लागत होता. येत नसेल तर मग दरवाजे लावून घ्या आणि दिसून राय. रवी तर आला वाटते, कोणा सकाळी त्याची गाडी घरी आहे? हो रवी आले. याच्या बापाला फोन लावा, येत नसेल तर मग काले वाट पाहत बसतं. बरं.
मोहिनीबाई, मोहिनीताई.
कोण आला माय? मोहिनी ताई करत कोण होय? या दरवाजा लोटेलच आहे ये. अरे बापरे, अरे राजकुमार ये. <laughs> बापा बापा, पाहुणे आले का? <laughs> या पाहुणे बा.
<laughs> आनंदानंद मी सारखं सारखं टी शर्ट घातलं मोहिनीबाई.
अरे हो रे, पाय रे तो मामाने तो सारखा शर्ट घातलं. <laughs> खरे राजकुमार, अचानकच फोन नाही काही नाही, सुट्टीवर आला का इकडे?
हो बाई, सुट्टीवर आलतो. मग बाबा म्हणत जाय बाईची भेट घेऊन ये, बाबूची भेट घेऊन ये, मग मी आलो. ठीक आहे. हा बाबूसाठी मी कपडे आणले.
बाय बाई, लयच भारमचोत मामा आहे बाई, आला की रिकाम्या हाताने येतच नाही. पाय तो मामाने तुझ्यासाठी कपडे आणले. <laughs> दे मला जड.
हे येतो का माझ्याजवळ येतो बाई. बाई कुठे गेली?
ते झोपली रे, तू हात पाय धुणं पहिले.
मग धुतो पहिले, बाबूला घेतो.
पाय हो, कसं गेलो? कोण होय तो मामा? होय का तुला ओळखलं का तुया?
<laughs> ओळखलं त्यानं, काय कसं आलं माझं पटकन.
<laughs> खरे बा, घरी तुझी आई बाबा सारे चांगले आहेत, मजेत आहे? आईची तब्येत गिब्येत?
हो मामीजी, सगळे चांगले आहेत. अरे तुमच्या पाय लागत राहिलोच.
राहू दे, सुनवारी होयस का? आला आला, पाय लागते मोठा. <laughs> <laughs> राजकुमार, पहिले बाबाला फोन लावून दे ना. हा, तू पोचला म्हणून.
लावलो तू का फोन वन लावून दे फोन, बाबाला सांग पोचलो म्हणून मी.
बर बरं, आला गळ्या. हा, पाहुणा घरी आला की गमते बाई मले. मग आता आला तर आहे 4-5 दिवस साजरा. ते आहेत ना, काय म्हणते तो अभ्यास गिभ्यास?
चांगला चालू आहे. हो, सुट्ट्या आहेत ना मला, 8 दिवसासाठी आलो ना मी. नाही, मी होती 8 दिवस नाही राहत मी. <laughs> अजून मी परवा दिवशी जातो आणि मग तिकडे मग मला मामाच्या घरी झाला ते एक दिवस आणि 2-3 दिवस घरी राहतो, मग डबल चालला जातो हॉस्टेलवर. अरे बापरे, मस्त केलं हे तर. काय बरं वाटत नाही तेच kitchen आहे म्हणून. मस्त झालं, स्टाईल मस्त लावल्या हो बाई वरच्या.
है ना, मलाच पसंतीच्या आहेत त्या. ये ना, लय डार्क घेतल्या त्या. म्हटलं नाही एवढ्या डार्क नाही पाहिजे, भगभग. या चांगल्या दिसतात की नाही बरं?
नाही, मस्त आहे, असाच पाहिजे. छान दिसून राहिला रंग, स्टाईलचं कॉम्बिनेशन मस्त झालं. मामा, हे जे खालचं आहे की नाही फर्निचरचं, याच्यासाठी मी होतो संघ आहे ना आई, मला पसंतीचं आहे की नाही बरं हे? अरे बापरे, तू आले पसंतीचं, मग काय बोल लागते बाबा.
<laughs> हो, हाच होता पसंतीले. <laughs>
नव्हतो का मी सगळं? मी तर सांगितलं होतं, त्या माणसाला पुस्तकं दिलं, मामा एवढे सारे पुस्तकं, रंग अलग अलग होतं, तर मग हा घेतला आम्ही. हो का रे, बापरे. बरं अभ्यास काय म्हणते?
तो काय विचारायला लागते रे, तो नाही करा लागत.
हा, काही बोलतो का बाई, करत नसतो का? अरे करत नाहीस का? अभ्यास करायचा चांगला. करत असतो मामा, तरी बी आई नावच ठेवत राहते, म्हणते करतच नाही. यावेळेस मला चौथा नंबर आला.
पाय ना, चौथा आला, किती यानं सांगते, जसं काही पहिला आला.
हा मामा, चौथा आला, चौथा. माझ्या तर पहिलाच पाहिजे निरा. <laughs> मग आता चौथा आला ना, पुढच्या वर्षात पहिला आणतो. हा हा, असं पाहिजे बा. पाय पाय मामा किती चांगला आहे, तुझं बोलतच राहते ना मला. अरे अरे थांबतो का रे? नाही नाही थांबत, ते आई अजून बोलत राहील. <laughs> खाऊन बोलतो हो त्याले.
अरे त्याला बोलतच राहायला लागते. बोलत असलं तर काही ना काही करते तरी, नाही तर करतच नाही ना.
<laughs> पाहुणे कुठे जायला?
अरे ते कापूस विकायला घेऊन जायला आहेत. आणि नंबर नाही लागत मला वाटते. काय माहित थांबा लागते काय तर.
अरे भेट नाही होत का मग?
अरे मग थांब ना, का जाते का लागे? थांब ना मग. फोन करून दे घरी. हा, थांब रात्रभर. पाहुण्याची भेट होते आणि सकाळी चालला जायचं एका परी. इकडून जाय फॅक्टरीत, मी डबा गिबा करून देतो.
अरे सकाळी लय लवकर होईना आता होती लेकरायचं आणि
मग काय होऊन राहिलं काका, हे आहे का काही नाही होत. थांब मग आता. यार किती दिवसाचा आला असता नाही आता, नाही तर योगा योगान ते घरी नाही तर डेली वाटते की बाबा मी घरी नव्हतो, तुम्हाला भेटीसाठी थांबला.
<laughs> बरं, मी फोन लावतो घरी मग.
हो, फोन लाव आणि जाय माझ्या सासऱ्याजवळ बस.
ते झोपेला ते ना?
नाही उठले ना ते आता, माझ्या सासून पाणी न्यायला त्याला उठले ते, जाय.
बर बर.
चल बाई, काहीतरी आज चांगलं करतो. अय सार्थक, इकडे रे. बाय, जाय दुकानातून आणि शेव घेऊन ये, शेवाची भाजी करतो आता.
अहो पनीर करणं, मामा आला आणि त्या शेवाची भाजी करतो.
पनीर भेटते का तुला गावात? ती कुठून आणतं पनीर? पनीर करणं जाय कुठं ना, शेव घेऊन ये. ते आहेत की नाही काय सांगा. जाय पटकन, केवढ्याची असो पाकिट घेऊन ये, जाय.
ते मग पैसे 100 रुपये दे.
हा जाय, माझ्या पर्समध्ये आहेत त्यातले नाही. मुकाट्यानं जाय, काय बाजार बरोबर जाऊ नको आणि घेऊन ये.
एक कुरकुऱ्याचं पाकिट बी आणतो ना. दोन आणतो, एक बाईसाठी आणि एक मासाठी. ते छबी नाही तरी मला मागीनच ना मग.
रिकामे धंदे करू नको, मुकाट्यानं शेव आणून दे मला लवकर, आणतो मसाला आणतो. जाय जाय बरं पटकन. मामा थांबतो म्हणते तर मग चांगला स्वयंपाक करतो ना आता. तुझे बाबा येतात नाही येत तर त्याच्या भरोशावर कुठे ठेवतो, स्वयंपाक करून घेतो मी. सकाळी काय मग तो जायची काही करीन जाऊन, सकाळी काही तर थांबणार नाही तो, त्याला फॅक्टरीत नाही जायला लागत.
हा मग मी आता आणतो. कर कर चांगलं कर चांगलं, गुलाबजामुन कर गुलाबजामुन. <laughs> मामा राहायला मजा आहे इकडे. आता आई गुलाबजामुन केला की मला बी भेटते. आई गुलाबजामुनच कर, मामाला आवडतात.
हो ले, गुलाबजामुनचं पाकिट होतं घरी, बरं झालं सारताक्याचं डोकं चाललं. काय टाकलं काय माहिती ते गुलाबजामचं पाकिट. पाय असं घरात आणून ठेवलं असलं की बरं राहते की नाही. गुलाबजामुनही करतो, नाहीतर किती दिवस झाले श्याम मुक्काम नाही राहिला. आज मस्त जेवण करतो त्याले.